नमस्कार मित्रांनो, मी Gopaldhakefale. मित्रांनो, नवीन आधार कार्ड लॉन्च झालेलं आहे आणि मित्रांनो, हे नवीन आधार कार्ड तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा डाउनलोड करू शकता. कशा प्रकारे डाउनलोड करायचं आणि यामध्ये काय बदल झालेला आहे, काय चेंजेस झालेला आहे, याची सुद्धा माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर का आपण चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारची माहिती आधारित व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पाहूया मित्रांनो या संदर्भातली सविस्तर माहिती. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला myaadhaar.uidai.gov.in या वेबसाईटवर यायचं आहे. याची डायरेक्ट लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, इथे आल्याच्यानंतर आपल्याला इथे लॉग इन पर्याय दिसत आहे. या लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. याच्यामध्ये सर्वात अगोदर तुम्हाला वरती आधार नंबर टाकायचा आहे आणि जो कॅप्चा दिलेला आहे तो खालची जास्तीत जास्त टाकून सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आलेला OTP टाकून लॉग इन बटनावरती क्लिक करा. लॉग इन झाल्याच्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर अशा प्रकारे सर्व्हिस दाखवले जाईल. याच्यामध्ये मित्रांनो 2 नंबरचे तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे, डाउनलोड आधार, याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, इथे तुमचा सर्व डाटा दाखवला जाईल, तुमचं नाव, पत्ता वगैरे सर्व दाखवले जाईल, तुमचा फोटो. यानंतर मित्रांनो तुम्हाला एक डाउनलोड बटन दिसत आहे, या डाउनलोडवरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये सक्सेसफुली डाउनलोड झालेलं आहे. याला ओपन करण्यासाठी मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये जे काही PDF browser असेल ते ओपन करायचं आहे आणि त्याच्यामध्ये त्याला ओपन करायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ओपन झाल्याच्यानंतर आता तुम्हाला इथं एक पासवर्ड मागेल. पासवर्डमध्ये मित्रांनो जे तुमचं नाव असेल, तुमच्या नावाचे समोरचे 4 अक्षरं तुम्हाला इथे टाकायचे आहे मोठ्या लिपीमध्ये, म्हणजेच मित्रांनो कॅपिटलमध्ये. कॅपिटलमध्ये तुमच्या नावाचे समोरचे 4 अक्षर जे आहे ते इंग्लिशमधून टाकल्याच्या नंतर तुमची जन्मतारीख जी आहे मित्रांनो, तुमच्या जन्मतारखेचं जे वर्ष असेल ते टाकायचं आहे आणि ओपन करायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे हे आधार ओपन झालेलं आहे. याच्यामध्ये मित्रांनो सर्व डेटा पहिल्या आधार सारखाच आहे. मात्र मित्रांनो इथे एक तुम्ही एक पाहू शकता, इथं लाल डब्यामध्ये एक नवीन ऑप्शन जो आहे तो इथं आलेला आहे. यामध्ये लिहिलेलं आहे की आधार हा ओळखीचा पुरावा आहे, नागरिकत्व किंवा जन्मतारखेचा नाही. हे फक्त पडताळणीसाठी वापरले जाते. ऑनलाईन प्रमाणीकरण किंवा QR कोडचे स्कॅनिंग हे ऑफलाईन आहे. आधारचं जी माहिती आहे मित्रांनो ती मराठीत दिलेली आहे आणि खाली इंग्लिशमध्ये सुद्धा दिलेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचं आधार कार्ड आता तुम्हाला भेटणार आहे. मित्रांनो आता हे नवीन आधार कार्ड जे आहे ते आलेलं आहे. मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही नवीन आधार कार्ड तुमच्या मोबाईलमध्ये 2 मिनिटांमध्ये डाउनलोड करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.